नमस्कार मी दीपाली बालविश्व मराठी मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत लहान बाळाचं किंवा लहान मुलांचं वजन वाढत नसेल उंची वाढत नसेल तर त्यावेळी मुलांच्या आहारामध्ये काही विशेष पदार्थ समाविष्ट करणं हे गरजेचं आहे जे पदार्थ बाळाचं वजनही वाढवतील उंचीही छान राहील आणि ओव्हरऑल बाळाची ग्रोथ असेल किंवा डेव्हलपमेंट आहे ही बूस्ट करायला मदत करतील असेच काही दहा पदार्थ मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे तुम्हाला हे पदार्थ जाणून घ्यायचे असतील तर आजचा व्हिडिओ आपल्या शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट चॅनलला नवीन असेल आतापर्यंत कृपया केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे वाढत्या वयामध्ये मुलांच्या योग्यते वाढीसाठी आणि विकासासाठी आहार हा एक महत्त्वाचा घटक आहे जो तुम्हाला नेहमीच पूरक पौष्टिक आणि संतुलित ठेवणं गरजेचं असतं पण घेतलेला आहार व्यवस्थित पचण्यासाठी तो व्यवस्थित अंगी लागण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा गरजेच्या असतात त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे बाळाची पुरेशी झोप होणं आणि पुरेशा फिजिकल ॲक्टिव्हिटीज होणं जेव्हा बाळ एक पुरेशी गाढ आणि शांत झोप घेतो तर त्यावेळी बाळाचे ग्रोथ हॉर्मोन्स हे खूप जास्त ऍक्टिव्ह होतात आणि बाळाचं वजन आणि उंची वाढायला सुद्धा मदत होते या व्यतिरिक्त बाळाने खाल्लेले सगळे पदार्थ व्यवस्थित पचण्यासाठी बाळाला नवीन नवी नव्याने भूक लागण्यासाठी बाळाचा जो स्ट्रेस आहे हा कमी होण्यासाठी किंवा बाळाच्या शरीर हे मजबूत बनण्यासाठी गरजेच्या असतात त्या म्हणजे काही शारीरिक ऍक्टिव्हिटीज म्हणजेच बाळाचं खेळणं त्यामुळे आहारासोबत तुम्हाला बाळाची झोप आणि बाळाच्या ऍक्टिव्हिटीज कडे सुद्धा विशेष लक्ष देणं गरजेचं आहे या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही बाळाला जर आहार देत असाल तर नक्कीच तो आहार बाळाचं वजन वाढवणारा इम्युनिटी बूस्ट करणारा भूक वाढवणारा उंची वाढवणारा असा असेल आता कोणते पदार्थ तुम्हाला बाळाला द्यायला हवे सगळ्यात पहिला आहे ते म्हणजे केळी ऋतू कोणताही असू द्या जर तुम्ही बाळाला योग्य प्रमाणामध्ये योग्य प्रकारे योग्य त्या जर केळी देत असाल तर ती बाळाला कधीही बाधत नाही सर्दी खोकला तर बिलकुलच होत नाही केळीमध्ये असे काही घटक आहेत की ज्यामुळे बाळाचं वजन वाढायला मदत होते बाळ कधीही कॉन्स्टिपेटेड होत नाही बाळाने जे खाल्लेलं आहे हे व्यवस्थित बाळाच्या अंगी लागतं ज्या कारणामुळे बाळाचं वजन वाढायला मदत होते त्यामुळे डेली तुम्हाला एक केळी कमीत कमी बाळालाही जरूर द्यायची आहे दुसरं आहे ते म्हणजे अंड लक्षात घ्या अंड्यामध्ये काही असे गुणधर्म आहेत की जे गुणधर्म बाळाला शरीराने तर ताकदवान बनवतातच पण त्याचबरोबर शार्प बनवतात जर तुम्हाला मुलांना शारीरिक मानसिक आणि सुदृढ करायचं असेल तर डेली एक अंड तुम्हाला बाळाला खायला द्यायचं आहे मग त्या ऑमलेटच्या स्वरूपामध्ये द्या बॉइल्ड एक द्या स्क्रॅम्बल्ड एक द्या बाळ आहे असं खात नसेल तर बाळासाठी जेव्हा तुम्ही पॅनकेक्स बनवतात तर त्यामध्ये त्या बॅटरमध्ये तुम्ही ते ऍड करून बाळाला देऊ शकता त्यानंतरचा तिसरा जो पदार्थ आहे ते म्हणजे दही लक्षात घ्या दही सुद्धा बाळाला कधी सर्दी खोकला होत नाही हा होऊ नये यासाठी तुम्हाला दही, दही हे नेहमी घरामध्ये बनलेलं फ्रेश आंबट जे दही आहे हे बाळाला द्यायचं आहे दही देऊन झाल्यानंतर तुम्हाला थोडस कोमट पाणी सुद्धा बाळाला द्यायचं आहे दह्यामुळे बाळाचं डायजेशन उत्तम राहतं यामध्ये भरपूर प्रोटीन असल्या कारणामुळे बाळाची जे काही ओरल ग्रोथ आहे ही बूस्ट व्हायला मदत होते बाळाचे हाडं मजबूत होतात बाळाचं चा वजन छान वाढायला मदत होते बाळ हा नेहमी शांत राहतो त्यानंतर पुढचा पदार्थ जो बाळाच्या वजन वाढीसाठी खूप महत्वाचा आहे ते म्हणजे बटाटे आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा तुम्ही बटाट्याचे वेगवेगळे पदार्थ करून बाळाला देऊ शकता बटाट्याप्रमाणेच रताळे सुद्धा वजन वाढीसाठी खूप फायदेशीर ठरतात रताळे हे थोडेसे गोड असल्याकारणामुळे याची खीर आहे घारे आहेत किंवा वेगवेगळ्या वेग तुम्ही रताळे बाळाला देत असाल तर ते बाळा खूप आवडीने खातो त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ते म्हणजे खूप साऱ्या डाळी लक्षात घ्या नॉर्मली आपण लहान बाळा म्हटल्यानंतर फक्त मुगडाळच बाळाला देणं प्रिफर करतो असं न करता तुम्हाला सगळ्या टाईपच्या डाळी बाळाला मदे आहे जा मुझे और और ग्रोथ आहे आहे भरपूर असं प्रोटीन ज्यामुळे बाळाची ग्रोथ ही बूस्ट व्हायला मदत होते बाळाची डेव्हलपमेंट ही छान पद्धतीने होते बाळाला कधीही प्रोटीन कॅल्शियम आयरनची कमतरता येत नाही ज्या कारणामुळे बाळाचं आरोग्य हे सुधारायला मदत होते त्यानंतरच नेक्स्ट आहे ते म्हणजे तूप डेली तुम्हाला बाळाला तूप सुद्धा देणं गरजेचं आहे बाळास जसा सात महिन्याचं होतं तर त्यानंतर तुम्हाला डेली एक चमचा बाळाला घरी बनलेलं गाईचं असू द्या किंवा म्हशीचं तूप बाळाला जरूर द्यायचं आहे तुपामुळे बाळाची त्वचा तर उत्तम राहतेच पण त्याचबरोबर बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं बाळाच्या हाडामध्ये ताकद येते बाळाची इम्युनिटी बूस्ट होते आणि बाळाचं वजन सुद्धा छान पद्धतीने वाढायला मदत होते त्यासोबतच तुम्हाला बाळाला पनीर सुद्धा द्यायचं आहे आठवड्यातून दोन तीन वेळा तुम्ही बाळाला पनीर देऊ शकता पनीर शक्यतो घरामध्ये तुम्हाला बनवायचा आहे पनीरची भुर्जी पनीरचे पराठे पनीरचे कटलेट किंवा इतर बाळाचा जो काही खाऊ आहे त्यामध्ये हे पनीर ऍड करून तुम्हाला बाळाला द्यायचं आहे दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम असतं पनीरमध्ये जे बाळाच्या हाडांसाठी बाळाच्या स्नायूंच्या मजबूतीसाठी खूप गरजेचं असतं पुढचा जो पदार्थ आहे ते म्हणजे काही धान्य ज्यामध्ये येतं नाचणी किंवा दलिया नाचणी आणि दलिया हे दोन्ही धान्य वजन वाढीसाठी खूप जास्त महत्वाचे आहेत बाळजासा सहा सात महिन्याचा होतो तर त्यानंतर तुम्ही नाचणीची बाळाला देऊ शकता बाळ जसा सातव्या महिन्यामध्ये एंटर करतो तर त्यानंतर तुम्ही दलियाची खीर असेल किंवा उपमा बनवून बाळाला हे देऊ शकता लोहांमध्ये सुद्धा भरपूर असं लोह आहे आणि वाढत्या वयामध्ये बाळाला भरपूर लोहाची आवश्यकता असते जर बाळामध्ये हिमोग्लोबिनची किंवा लोह कमतरता असेल तर त्यावेळी बाळा चिडचिडेपणा वाढतो आवडतो बाळाला भूक लागत नाही व्यवस्थित झोप लागत नाही ज्या कारणामुळे बाळ हा व्यवस्थित खात नाही किंवा त्याचा ऍक्टिव्हनेस हा कमी होतो आणि अर्थातच या गोष्टी बाळाच्या वाढीमध्ये विकासामध्ये विकासा बाधा ठरू शकतात हे व्यतिरिक्त बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला रेग्युलरली ड्रायफ्रुटचा सुद्धा समावेश करायचा आहे बाळ जसा सात महिन्याचा होतो तर त्यानंतर तुम्हाला डेली कमीत कमी एक छोटा चमचा मिक्स ड्रायफ्रूट पावडर बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायचे आहे ज्यामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारचे जे ड्रायफ्रुट्स आहेत काजू बदाम अक्रोड आहे पिस्ता आहे किंवा जे सीड्स आहेत मग त्या भोपळ्याच्या बिया असतील कलिंगडाच्या बिया असतील जवस आहेत चिया सीड्स आहेत असे सगळे एकत्र करून थोडेसे भाजून त्याची पावडर बनवून ठेवू शकता आणि ही डेली तुम्हाला एक चमचा बाळाच्या आहारामध्ये गुळ गुळ सुद्धा रेग्युलरली बाळाच्या आहारामध्ये असायला हवा विशेषतः बाळाचं जेवण झाल्यानंतर खाऊ खाऊन झाल्यानंतर अगदी छोटासा गुळाचा जो काही तुकडा आहे किंवा एखादा खडा आहे बाळाला चगळायला द्यायचा आहे गुळ जर रेग्युलरली बाळ खात असेल तर बाळाचं डायजेशन हे उत्तम राहतं आणि जे खाल्लेलं आहे हे व्यवस्थित बाळाला पचतं बाळाच्या ते अंगी लागतं पण याचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला लिमिटेड ठेवायचं आहे आणि शक्यतो जो काही काळा गुळ आहे ऑर्गॅनिक नॅचरल गुळ आहे तर तो गुळ तुम्हाला वापरायचा आहे तर हे काही दहा पदार्थ होते जे दहा पदार्थ तुम्हाला रेग्युलरली बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे ज्या कारणामुळे बाळाची उंची असेल किंवा वजन हे व्यवस्थितरित्या वाढायला मदत होईल बाळा निरोगी आणि सुदृढ राहील सो so, आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ ब so बाय सून विथ न्यू टॉपिक